मित्रांनो, असे म्हणतात घरची परिस्थिती आणि मनातले दुःख कुणालाही शेअर करू नये, कारण प्रत्येकांकडे जखमेवर लावण्यासाठी औषध नाही, पण मीठ मात्र नक्की असते. ही गोष्ट किती खरी आहे हेच या कवितेतून जाणून घेऊयात. मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल एक कावळा स्वतःशीच बडबडत होता. काल एक कावळा स्वतःशीच बडबडत होता. सगळीकडे चर्चा झाली, काय प्रकार घडत होता. याने विचारलं, त्याने विचारलं, कावळा काहीच बोलत नव्हता. याने विचारलं, त्याने विचारलं, कावळा काहीच बोलत नव्हता. कंटाळलो मी आयुष्याला म्हणत फक्त नुसता रडत होता. तितक्यात एक चिमणी समोर आली, कावळे दादाला समजावू लागली. तितक्यात एक चिमणी समोर आली, कावळे दादाला समजावू लागली. हे बघ बाबा शांत हो, प्रत्येक प्रश्नाला असतो उपाय. हे बघ बाबा शांत हो, प्रत्येक प्रश्नाला असतो उपाय. असं कोणतं डोंगर कोसळलंय तुझ्यावर, एवढं रडायला झालंय तरी काय? रागात बोलू लागला कावळा, मी काळा कुट्ट नुसता, सुंदरतेचा गंध नाही. रागात बोलू लागला कावळा, मी काळा कुट्ट नुसता, सुंदरतेचा गंध नाही. दगड टाकत राहतो तरीही मडक्यांना पाझर फुटत नाही. दगड टाकत राहतो तरीही मडक्यांना पाझर फुटत नाही. कुरूप मी तहानलेला, आहे काय नाही काय. कुरूप मी तहानलेला, आहे काय नाही काय. पिंडावरचा भात देतात, मला काय मन नाही काय. तुमचं मात्र बरं आहे, सगळीकडे लाड करतात. तुमचं मात्र बरं आहे रे, सगळीकडे लाड करतात. छान तुम्ही दिसतात म्हणून आयती घरे तुम्हाला मिळतात. छान तुम्ही दिसतात म्हणून आयती घरे तुम्हाला मिळतात. मी तरी कोणाला सांगतोय, तुम्हाला कधी कळेल का? मी तरी कोणाला सांगतोय, तुम्हाला कधी कळेल का? मलाच माहीत मी किती सोसलंय, माझ्याच वाट्याला दुःख का? यावर चिमणी गालात हसली, कावळा म्हणे यात गंमत कसली. यावर चिमणी गालात हसली, कावळा म्हणे यात गंमत कसली. काय सांगू तुला आता, बोलली चिमणी श्वास घेता. काय सांगू तुला आता, बोलली चिमणी श्वास घेता. तुझ्या माझ्या आयुष्यात एवढाच काय तो फरक आहे. तुझ्या माझ्या आयुष्यात एवढाच काय तो फरक आहे. तुला घर पाहिजे आणि मी घरात मरत आहे. ज्यात तुला प्रेम दिसतं माझ्यासाठी पिंजराच तो. ज्यात तुला प्रेम दिसतं माझ्यासाठी पिंजराच तो. अन्न पाणी तर मिळतं पण हक्काचा श्वास नसतो.
रंग काळा अंगाचा, मनाचा कुठे हिशोब आहे. रंग काळा अंगाचा, मनाचा कुठे हिशोब आहे. पिंडदानाचं पुण्य तुला, तूच तर खरा नशीबवान आहेस. पिंडदानाचं पुण्य तुला, तूच तर खरा नशीबवान आहेस. कावळा थोडा गहिवरला, धीर देत चिमणीला प्रश्न त्याने विचारला. कावळा थोडा गहिवरला, धीर देत चिमणीला प्रश्न त्याने विचारला, म्हणजे तूही खुश नाहीस? दुःख तुझ्याही वाट्याला? ये मग रडूयात सोबत, अर्थच नाही आपल्या जगण्याला. ये मग रडूयात सोबत, अर्थच नाही आपल्या जगण्याला. अरे थांब जरा, खचू नकोस, चिमणीने जरा दमच दिला. अरे थांब जरा, खचू नकोस, चिमणीने जरा दमच दिला. वेळ आहे जाईल निघून, एवढा कसा घाबरलास? वेळ आहे जाईल निघून, एवढा कसा घाबरलास? दुःख दुःख करतोयस तू, असं मुळी नसतंच काही. दुःख दुःख करतोयस तू, असं मुळी नसतंच काही. प्रसंगाची ऊन सावली, जरा धीराने घे तूही. प्रसंगाची ऊन सावली, जरा धीराने घे तूही. कावळा आता भानावर आला. कावळा आता भानावर आला. मीच माझी परिस्थिती बदलू शकतो असा काहीसा बडबडू लागला. चिमणीने मग जाता जाता एक कानमंत्र दिला. चिमणीने मग जाता जाता एक कानमंत्र दिला. आयुष्य खूप सुंदर आहे, तक्रारी तू करू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, तक्रारी तू करू नकोस. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, आता पुन्हा रडू नकोस. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, आता पुन्हा रडू नकोस. सादर करते कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता, महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.